बिग बॉस म्हटलं की विविध गोष्टी घडताना पाहायला मिळतात. कधी स्पर्धकांमधली मैत्री पाहायला मिळते तर कधी त्यांच्यात होणारी भांडणं सुद्धा लक्ष वेधून घेतात, तर कधी हे स्पर्धक प्रेक्षकांना तसेच घरातील इतरांना खळखळून हसवतात सुद्धा. बिग बॉस या रियालिटी शोचा मोठा प्रेक्षक वर्ग सुद्धा आहे. हिंदीसह भारतातील विविध भाषांमध्ये हा शो प्रदर्शित होतो. रितेश देशमुख बिग बॉस मराठीच्या 6व्या पर्वाचं सूत्रसंचालन करतोय. 11 जानेवारीला बिग बॉस मराठीचा प्रीमियर सोहळा सुद्धा पार पडला. यंदाच्या पर्वात 17 स्पर्धक सहभागी झाले आहेत. आता बिग बॉस मराठीच्या या 6व्या पर्वात पहिल्या दिवशी काय घडणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक सुद्धा खूप उत्सुक होते. आतापर्यंत 2 धमाकेदार प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला सुद्धा आले. एका प्रोमोमध्ये 2 स्पर्धकांमध्ये जोरदार भांडण झाल्याचं पाहायला मिळालं. तन्वी कोलते आणि रुचिता जामदार यांच्यात हे मोठं भांडण झालंय. आता बिग बॉस मराठीनं आणखीन एक प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणलाय. आता हा प्रोमो पाहिल्यानंतर सर्वजण खळखळून हसताना पाहायला मिळत आहेत. कलर्स मराठी वाहिनीनं इंस्टाग्रामच्या अधिकृत अकाउंटवर एक व्हिडिओ शेअर केलाय. या प्रोमोमध्ये प्रभू शेळके बिग बॉसकडे साखर मागत असल्याचं पाहायला मिळतंय. तो म्हणतोय, ऐका बिग बॉस, मला चहाची तल्लफ झालीय, साखर पाठवा लवकर. त्यानंतर ओ बिग बॉस असं म्हणत हाक मारत असल्याचं पाहायला मिळतं. तो असंही म्हणतो की बिग बॉस, मी तुम्हाला दिसतोय का? त्यानंतर राकेश बापट तिथे येतो आणि त्याला कॅमेरा समोर उचलून धरतो. तो म्हणतो की मला चहाची तल्लफ झाली आहे, मला साखर द्या. पुढे प्रोमोमध्ये तो एका स्पर्धकाला सांगतो की तो दिवसातून 3 वेळा चहा पितो. तो पुन्हा कॅमेराकडे बघत बिग बॉसला विचारतो, तुम्ही चहाची साखर देणार आहात की नाही? चहाला दूध आहे, फक्त साखर हवी आहे, असं म्हणत तो बिग बॉसकडे साखरेची मागणी पुन्हा एकदा केलेली पाहायला मिळतोय. प्रभू जेव्हा बिग बॉसकडे साखर मागतो तेव्हा इतर स्पर्धक हसताना पाहायला मिळतात. हा प्रोमो शेअर करताना कलर्स वाहिनीनं चहासाठी प्रभूची कसरत पाहून घरातल्यांना हसू आवरेना असं कॅप्शन दिलंय. तुम्ही हा प्रोमो पाहिला होता का? आणि तुम्ही बिग बॉस मराठी पाहताय का? कमेंट करत नक्की लिहा.